मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. आणि शेवटी मुंबईमध्ये गेलेल्या मराठ्यांनी करून दाखवलं. मुंबईमध्ये आज जल्लोष आहे आणि गावागावांमध्ये सुद्धा जल्लोष आहे. तुम्ही बघत असाल माझ्या आजूबाजूला सुद्धा ढोल ताशांचा आवाज यायला लागलेला आहे. हे सगळं झालं याचं कारण म्हणजे ज्याच्यासाठी मराठा आंदोलन मुंबईमध्ये गेल्या चार दिवसापासून सुरू होतं त्याच्यापैकी म्हणजे ज्या मागण्या त्यांनी केल्या होत्या त्या मागण्यांपैकी आठपैकी सहा मागण्या या मान्य झालेल्या आहे. कोणत्या कोणत्या मागण्या मान्य झाल्या आणि त्या मागण्या खरंच कोर्टामध्ये टिकू शकतील का याच्याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. परंतु मला या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केल्याच्या नंतर एक लक्षात आलं की येस, असं बिलकुल म्हणता येणार नाही की मराठे युद्धात जिंकले परंतु तहात हरले. कारण याच्या आधी जे झालेलं होतं की येस, वाशीला मुख्यमंत्री असलेले तेव्हाचे एकनाथ शिंदे यांनी जे आश्वासन दिलं होतं की आपण हे असं असं करू, हैदराबाद गॅजेट लागू करू, पुणे औंध हे गॅजेट लागू करू आणि सगळ्या केसेस आपण काढू आंदोलकांवरच्या, वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी मान्य केल्या होत्या, परंतु ते त्यांनी पूर्ण केलं नाही. त्यांनी तेव्हा आश्वासन दिलं होतं, त्यांनी तेव्हा जी आर काढला नव्हता, जी आर काढू काढू असं ते म्हटले होते. पण आजच्या वेळेला आज वेगळं काय झालं तर आज जी आर निघालेला आहे. म्हणजे आत्ता थोड्या वेळापूर्वी एक तासापूर्वी शासनाचा जी आर आलेला आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या ज्या काही मंत्र्यांच्या असतील त्या सह्या होत्या. जरांगे पाटील यांनी ते दाखवलं, त्यांच्या अनेक वकिलांनी अभ्यासकांनी ते पाहिलं आणि त्याच्यामुळे आपण एक म्हणू शकतो की आता हा जी आर निघालेला आहे. येस, जी आर फक्त हैदराबाद गॅजेट संबंधी निघाला आहे आणि हे हैदराबाद गॅजेट पण किती व्हॅलिड आहे, याने नेमकं काय काय होऊ शकतं हे आपण पाहूया. अनेक लोक सोशल मीडियावर आता व्यक्त होत आहेत. अनेकांना असं वाटतं की काही नाही, फसवलेलं आहे, देवेंद्र फडणवीसांनी आपल्याला फसवलंय, किंवा काही लोक हे म्हणायला लागलेले आहे की युद्धात जिंकलो मात्र तहामध्ये हरलेलो आहे, असं व्हायला नको. काही लोक म्हणतायत की आत्ताच नाही सांगता येत आहे विजय झाला की विजय नाही झाला. परंतु मला ज्या गोष्टी एकदम ठामपणे वाटतायत त्या मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिलं म्हणजे हे जे गॅजेट्स लागू करावी अशी त्यांनी मागणी केली होती, सातारा, पुणे, औंध आणि हैदराबाद गॅजेट, तर ह्याच्यापैकी हैदराबाद गॅजेट लागू करायचे ह्यांनी मान्य केलं. आता हैदराबाद गॅजेट काय आहे आणि ते लागू झालं तर नेमकं काय होईल हे मी आता तुम्हाला थोडक्यात सांगते. थोडक्यात ह जेव्हा भारत स्वतंत्र झालेला नव्हता तेव्हा वेगवेगळी संस्थानं भारतामध्ये होती. हैदराबाद हे एक संस्थान होतं. या संस्थानामध्ये मराठवाड्यातले बरेच जिल्हे होते, म्हणजे नांदेड आहे, लातूर आहे, उस्मानाबाद आहे किंवा ज्याला आपण धाराशिव म्हणतो, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, हे सगळे तेव्हा या हैदराबाद संस्थानामध्ये होते. तर हैदराबाद संस्थानाच्या तेव्हाच्या ब्रिटिशकालीन नोंदी पाहिल्या ब्रिटिशांची जनगणना झालेली होती. ब्रिटिश आप तुम्हाला माहिती असेल, एम पी एस सीचा अभ्यास करत असाल तर इंग्रज हे भारतामध्ये दर दहा वर्षांनी जनगणना करायचे आणि ते कास्ट सेन्सस करायचे. तर त्यांनी अठराशे एक्क्याऐंशीला कास्ट सेन्सस एक केला होता. अठराशे एक्क्याऐंशीला ह्या सेन्ससमध्ये मराठवाड्यामध्ये म्हणजे हैदराबादचा त्यांनी वेगळा कास्ट सेन्सस केला होता. तर ह्या ठिकाणी त्यांनी केलेल्या कास्ट सेन्ससमध्ये मराठा अशी कुठली जातच नव्हती. म्हणजे आता असं होऊ शकतं का की मराठवाड्यामध्ये हे जे आज मराठी आहेत ते बाहेरून आलेले आहेत? नाही, अठराशे एक्क्याऐंशीला एक सुद्धा मराठा नव्हता, मराठा नावाची जातच नव्हती. हे असं होऊ शकतं का? नाही. तिथे मग कोणत्या जातीचा उल्लेख होता? तिथे जातीचा उल्लेख होता कुणबी. म्हणजे तिथे एक ब्राह्मण जातीचा उल्लेख होता आणि अदर म्हणून लिहिलेलं होतं. आणि अदरमध्ये काय येतं तर अदरमध्ये सगळ्या जाती होत्या. मग धनगर आहे, माळी आहे, कुणबी आहे, वेगवेगळ्या जाती होत्या. परंतु एक लक्षात घ्या, अठराशे एक्क्याऐंशीला मराठा हा शब्द त्या जाती आधारित गणनेत नव्हता. मग आता असं म्हणू शकतो का आपण की आज मराठवाड्यातले मराठी कुठून आले? औरंगाबादला, याला लातूरला, नांदेडला, वेगवेगळ्या ठिकाणी असलेले मराठी कुठून आले? तर काय झालं मी तुम्हाला सांगते. आधी लोक कुणबीच लावायचे, मग नंतर नंतर काय झालं की ते क्लॅश ऑफ इंटरेस्ट व्हायला लागलं. काही लोकांना वाटलं की नाही नाही आम्ही मराठी आहोत, आम्ही खूप भारी आहोत, असं काहीतरी प्राईड फिलिंग यायला लागलं. आणि मग काय झालं तर हळूहळू पुढे काही लोकांनी जमिनी भरपूर असायच्या किंवा अजून काय इजाऱ्या मिळालेल्या असायच्या, त्या आधारावर त्यांनी मराठा असं लावणं सुरू केलं. आता मग काय झालं तर एकोणीसशे अकरापासून पुढे म्हणजे एकोणीसशे पासूनच्या पुढच्या सगळ्या जनगणनेमध्ये कुणबी पण जात दिसते आणि मराठा पण दिसते. आणि मग काही ठिकाणी मॅक्सिमम काय आहे तर माहिती आहे का, मराठा कुणबी असं आहे, मराठा कुणबी, मराठा डॅश कुणबी किंवा कुणबी डॅश मराठा, म्हणजे कुणबी आहोत आम्ही पण मराठा आहोत. तर हे जे काही झालेलं दिसतं. पण मग नंतर काय झालंय तर आज ज्यांच्याही कास्ट सर्टिफिकेटवर, मराठवाड्यात म्हणते मी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा लिहिलेलं असतं त्यांना कुठल्याही प्रकारचं ओबीसीचं सर्टिफिकेट मिळत नाही, कारण की मराठा कुणबी आहे तुम्ही म्हणून. तर आता हे हैदराबाद गॅझेट लागू झालं म्हणजे काय, तर एकोणीसशे अठराशे एक्क्याऐंशीला जे कुणबी होते, म्हणजे अठराशे एक्क्याऐंशीला तुमचे कोणी समजा नातेवाईक असतील, आबाजी आजी, त्यांचं कुणाचंही जर का कुणबी लिहिलेलं असेल अठराशे एक्क्याऐंशीला खूप खूप मागे जाऊन, तरी त्यांची पूर्ण वंशावळ काय होते तर ती कुणबी असे होते, भलेही पुढे त्यांनी मराठा कुणबी लावलेलं असेल किंवा अजून काही केलेलं असेल. तर हे हैदराबाद गॅझेट लागू होणं हे खूप महत्त्वाचं होतं. आणि मला असं वाटतं की मराठवाड्यामध्ये तरी शंभर टक्के हे आहे की यस, आता मराठवाड्यामध्ये जे जे कोणी ओपनमधून कन्सिडर व्हायचे, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा किंवा नुसतं कुणबी लिहिलं तरी ओपन असायचे, तर त्यांना आता ओबीसीच कन्सिडर होणार, त्यांना कास्ट सर्टिफिकेट मिळणार, त्यांना कास्ट व्हॅलिडिटी मिळणार. हे मात्र आता फिक्स झालं झालं. दुसरी मागणी यांनी मान्य केली ती म्हणजे गुन्हे.
खूप साऱ्या आंदोलकांवर, कार्यकर्त्यांवर सरकारने वेगवेगळ्या वेळेला गुन्हे नोंदवले होते. आता खरं तुम्ही पाहिलं, मराठा आंदोलकांनी कधी हिंसा केली आहे का या सगळ्या आंदोलनाच्या दरम्यान? शांततेत चाललेले होते, आरामात त्यांचं सगळं चाललेलं होतं. हां, मुंबईमध्ये थोडंसं त्यांनी मजा वगैरे केली, परंतु याच्या आधी खूप साऱ्या लोकांवर गुन्हे नोंदवले गेलेले होते. त्यांच्या गाड्यांना खूप सारा दंड ठोठावला गेलेला होता. अनेक लोक दंड भरूच शकले नाही, कारण दंड खूप मोठा होता. तर ह्या आज त्यांनी जी आर काढला आणि काय सांगितलं की आपण हे दंड यांचे माफ करत आहोत, ज्या केसेस लावल्या होत्या त्या केसेस आपण काढून टाकत आहोत, हे त्यांनी मान्य केलेलं आहे. किंवा का अर्थात ती कोर्टाची प्रक्रिया असल्यामुळे काही दिवसांमध्ये त्या केसेस निघून जातील हे जी आरमध्ये लिहिलेलं आहे. त्यामुळे आपण म्हणूया की हां, ही एक गोष्ट चांगली झाली की केसेस निघाल्या त्यांच्यावरच्या. तिसरं म्हणजे काही आंदोलकांचं बलिदान झालेलं आहे. याच्या आधीच्या मोर्चामध्ये पण काही आंदोलकांनी आत्महत्या केल्या, काहींना इथे पण अटॅक आला, आता दोन लोकांना अटॅक आला पाच दिवसामध्ये. तर हे जे काही झालेलं आहे, ह्या बलिदान ज्यांना दिलेलं आहे, ज्यांचं झालेलं आहे त्यांच्या कुटुंबियांना मदत आणि त्यांचे जे वारस असतील त्यांना त्यांच्या पात्रतेनुसार सरकारी नोकरी मिळणार हे आश्वासन पूर्ण केलेलं आहे. त्यामुळे आपण म्हणूया की ही खूपच चांगली गोष्ट झालेली आहे, त्यांना काहीतरी शाश्वती मिळालेली आहे. आणि अनेक लोकांना वाटतं जरांगे पाटलांच्या आंदोलनाने काय केलं, तर याच्या आधीच्या आंदोलनामुळे अठ्ठावन्न लाख लोकांच्या कुणबी नोंदी मिळाल्या, ओबीसी सर्टिफिकेट मिळाले, त्याचे व्हॅलिडिटीसुद्धा मिळाले. आठ लाख लोकांची व्हॅलिडिटीसुद्धा आत्तापर्यंत निघालेली आहे अशी बातमी आहे आणि बाकीच्यांच्या अजून निघतील. तर हे आहेच. शिवाय मदत जी आहे ती बलिदान ज्यांना दिलं, आजपर्यंत पंधरा कोटी रुपये मदत ही मिळालेली आहे. जरांगे पाटलांच्या उपोषणामधून जे त्यांनी मान्य केलं होतं त्यातलं हे आहे. म्हणजे सरकारने आता आधी थोडंसं दिलं होतं, आता अजून थोडं जास्त दिलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी म्हटलेलं आहे की नोकरी मिळणार, त्याच्यानंतर त्यांनी कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी लवकर द्यावी, खूप लोकांना पैसे द्यावे लागतात व्हॅलिडिटीसाठी, असंही जरांगे पाटील म्हणाले. त्याच्यावर सरकारने म्हटलं की येस, आम्ही यांना लवकरात लवकर कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी देऊ, आम्ही अधिकाऱ्यांना आदेश देऊ की कुणीही पैसा घेणार नाही व्हॅलिडिटीसाठी, याचं आश्वासन विखे पाटलांनी दिलेलं आहे. त्यानंतर काही गोष्टी सांगितल्या, वंशावळ समिती आपण गठीत करणार आहोत, शिंदे समितीला ऑफिस द्या अशी सुद्धा त्यांनी मागणी केली. किंवा ते म्हणाले की मोडी लिपी, उर्दू लिपीचा अभ्यास करण्यासाठी अभ्यासक नेमा, कारण आधीचे जे दस्तावेज आहे ते खूप सारे या वेगवेगळ्या लिपीमध्ये आहे, ते सुद्धा त्यांचं त्यांनी मान्य केलेलं आहे. त्याच्यानंतर ते म्हणाले की ज्या अठ्ठावन्न लाख नोंदी आहे, आता तुम्ही म्हणाल की मग ते मराठा कुणबी एकच असा सरसकट जी आर काढायला लावला होता किंवा सरसकट मागणी होती, ती मान्य झाली का?
तर मराठा कुणबी एकच ही जी सरसकट आहे, आपण म्हणूया की ती सरसकटची अजून मागणी झालेली नाही आहे, परंतु आता समजा हा हैदराबाद गॅझेट मान्य झाला म्हणजे काय झालं, हैदराबाद गॅझेटमध्ये जे मराठा आहे ते कुणबी झालेच. ओके, आता अख्ख्या महाराष्ट्राचं काय, तर ते म्हणाले सातारा गॅझेट दोन महिन्यात आपण त्याची अंमलबजावणी करू, सातारा, पुणे आणि औंध गॅझेटची. आता हैदराबाद गॅझेट म्हणजे तुम्हाला माहिती आहे जरांगे पाटील हे मराठवाड्याचे आहे, त्यांच्यासोबत आलेले अनेक नाईंटी पर्सेंट लोक हे मराठवाड्यातून आलेले होते आणि त्यामुळे मला असं वाटतं की सरकारने ती गोष्ट लवकर मान्य केलेली आहे हैदराबाद गॅझेटची. सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश कान स अध्यादेश निघावा अशी सुद्धा त्यांची मागणी होती. मात्र ते म्हणाले की सगळे सोयरे याची छाननी करायला अजून वेळ लागणार आहे, आत्ताच तसा अध्यादेश नाही करता येणार आहे, याची छाननी करावी लागेल. आणि तर हे असं सगळं आहे, याचे शब्द दिलेले आहेत. जरांगे पाटील म्हणाले की आता तुम्ही जी आर काढला म्हणजे आता हे होणार आहे. अर्थात म्हणजे जी आर काढला म्हणजे सहा वाजता सगळ्यांना मदत गेली, सगळ्यांचं हे झालं असं नाही होत. लागू झालाय, काही लोक जातील तेव्हा त्यांना कळेल कास्ट व्हॅलिडिटी मिळत आहे नाही मिळत आहे. तर जरांगे पाटील म्हणाले की याच्यामध्ये जर का आम्हाला परत काही दुरुस्त्या करायच्या असल्या तर या जी आरमध्ये दुरुस्त्या करा. दुसरं म्हणजे जर का याच्यात काही फसवाफसवी नंतर तुम्ही केली, जसं ते म्हणले की आधी आमच्यासोबत फसवाफसवी झालेली आहे, ती जर झाली तर आम्ही परत एकदा तुमच्या घराला घेराव घालू, आम्ही तुमच्या घरातच येऊन बसून मरेपर्यंत मी तिथून उठणारच नाही असं ते म्हणाले. त्याच्यामुळे ती गोष्ट त्यांची मान्य केलेली आहे की तुम्हाला घरी यायची गरज पडणार नाही, आपण हे सगळं जे आहे ते लवकरात लवकर होणार आहे. त्यामुळे आपण म्हणूया की किती टक्के लढाई जिंकलेली आहे. नक्कीच आपण हे म्हणू नाही शकत की शंभर टक्के जसं पाहिजे होतं तसं मिळालं नाही, परंतु सत्तर ते ऐंशी टक्के मी म्हणते की त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण झालेल्या, म्हणजे आठपैकी जर का सहा मागण्या पूर्ण झाल्या तर हे काय आहे तुम्हाला माहिती आहे. हे सत्तेत बसलेले लोक कोण आहे, त्यांची काय दानत आहे, ते खरंच करू शकत होते का, त्यांना हे करायचं आहे का, मनुवाद्यांना खरंच आरक्षण द्यायचं असतं का? त्यामुळे ते सगळ्यांना तर आत्ता देणारच नव्हते. परंतु ही लढाई खूप मोठी आहे. मी तर म्हणते की या निमित्ताने म्हणजे या निमित्ताने अजून मराठ्यांनी खरंच हे सगळं जे काही केलेलं आहे ते वाखणण्याजोगं आहे. हे जे काही आता सरकारने हे मान्य केलं, शिवेंद्रराजे भोसले तिथे आलेले होते, हे मान्य केलं त्याच्याबद्दल आपण सरकारचे धन्यवादच देणार आहोत. खूप खूप धन्यवाद. या सरकारमध्ये बसलेले देवेंद्र फडणवीस आहेत, अजित पवार आहेत किंवा एकनाथ शिंदे, या सगळ्यांचे खरंच धन्यवाद, कारण जी आर निघालेला आहे. पण मराठ्यांनो, या निमित्ताने या गोष्टी तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा की मराठ्यांसोबत मुंबईमध्ये काय प्रकारे त्रास दिला गेला, उपाशी ठेवण्याचा प्रयत्न केला गेला, कशा प्रकारे आंदोलनामध्ये खोटे आंदोलक घुसडले आणि आंदोलनाला बदनाम करण्याचे प्रयत्न झाले. ही जी काही आहे मनुवाद्यांची खेळी आहे ही मात्र तुम्ही कायम लक्षात ठेवा. आजच्यासाठी या लोकांना धन्यवादच आहेत, परंतु इथून पुढे सुद्धा देशामध्ये कधीही गुलामी येऊ शकते, ती येणार नाही. याच्यासाठी या मनुवाद्यांचं जे काही षडयंत्र आहे त्याच्या बारीक बारीक गोष्टी लक्षात ठेवा. माझे व्हिडिओ बघत राहा, मी कायम जे जसं आहे तसं सांगण्याचा प्रयत्न करत असते. कधी चुकलं तर मी माफीसुद्धा मागायला तयार आहे.
पण आज जे मला कळलं ते हे असं आहे. अजून तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय शंका आहे? अनेकांना असे वाटू शकतं की काय माहिती हे जी आर मागेही घेऊ शकतात. जी आर हा जी आर आहे, हा काय कायदा नाही. बरोबर आहे, कायदा करायला आता काय विधिमंडळाचं अधिवेशन सुरू नव्हतं, त्यामुळे कायदा अधिवेशन झाल्याच्या नंतर त्याचं कायद्यात रूपांतर होईल. पण आता जी आर निघालेला आहे आणि त्यामुळे हा जी आर लागूच करावा लागेल. अरे अवघड झालं होतं, मराठी मुंबईमध्ये आले आणि अजून ते म्हणले की ही तर काहीच नाही, दहा टक्केच आहे. अरे अजून आम्ही फौजेने येणार आहे, अजून टप्प्याटप्प्यांनी पुढे येणार आहेत. आणि लोकं तयारच होते फोटो काढायला, फोटो इतके होत होते की आम्ही येणार चार दिवसात, आम्ही दोन दिवसात येणार. हे सगळी स्ट्रॅटेजी चालत होती. हे अवघड झालं होतं या सरकारला हँडल करणं. त्यांना कळलं होतं की हे अजून जर का आले ना तर काहीच खरं नाही, आपल्याला घेराव घालू शकतात. त्यामुळे या मागण्या त्यांनी पूर्ण केलेल्या आहे. हे अवघड झालं होतं म्हणून त्यांनी पूर्ण केलेलं आहे. त्यांना द्यायचं होतं म्हणजे हा नाही नाही त्यांना खरंच द्यायचं होतं असं जर तुम्हाला वाटत असेल त्या भ्रमातून बाहेर या. आणि इथून पुढे सुद्धा मराठ्यांची, ओबीसींची, सगळ्याच बहुजन बांधवांची लढाई ही मनुवाद्यांशी आहे, ही हुकुमशाहीवाली वादी लोकांशी आहे आणि भांडवलशाही लोकांशी आहे. त्याच्याबद्दलचे माझे व्हिडिओ तुम्ही नक्की पाहत राहा. आपल्याला एक ना एक दिवस या देशाला खूप चांगलं सुदृढ बनवायचं आहे. मराठवाड्यातल्या सर्व बांधवांना शाळा मिळाव्या, शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाला भाव मिळावा, या सगळ्या मागण्या घेऊन आपल्याला परत परत बोलत राहायचं आहे. आरक्षण आणि याच्यासोबत अनेक गोष्टी येतात, त्यानेच संबंध आपलं जीवन जे आहे ते समृद्ध होऊ शकतं असं मला वाटतं. या सगळ्यांबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा. माझं काही चुकलं असेल तर ते सुद्धा सांगा. मी ऐकायला, समजून घ्यायला, नवीन माहिती गोळा करायला कायम तयार असते. थांबते, धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जे जे डाऊट घेतील त्यांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा. शक्य असेल तर तुम्ही चॅनलला आर्थिक मदत करू शकता. धन्यवाद.